नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षण अधिकारी सतीश चौधरी पन्नास हजाराची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. नंदुरबार येथील जिल्हा परिषद शिक्षण विभागाचे प्राथमिक शिक्षण अधिकारी सतीश सुरेश चौधरी, वय पन्नास, राहणार वाघेश्वरी मंदिराजवळ, नंदुरबार, मूळ रहिवाशी मुक्ताईनगर, यांना तक्रारदाराकडून पन्नास हजारांची लाच घेतल्याप्रकरणी नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. लाचखोर शिक्षणाधिकाऱ्याला अटक करण्यात आली आहे. नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार यांना नवापूर शहर नगरपालिका मालमत्ता क्रमांक आठशे सव्वीस, सिटी सर्वे क्रमांक सहाशे चोवीस, पंचरत्न शॉपिंग कॉम्प्लेक्स येथे हॉटेल नम्रता सुरू करावयाची असल्याने सदर परिसरात पंच्याहत्तर मीटर अंतरावर बंद पडलेली जिल्हा परिषद शाळा असल्याने उत्पादन शुल्क विभागाने एफ एल तीन परवाना देण्यास हरकत घेतली. परंतु सदर शाळा इमारत ही जीर्ण होऊन बंद असल्याने नंदुरबार प्राथमिक शिक्षण विभागाकडून सदर शाळा बंद असल्याबाबत प्रमाणपत्र देण्यासाठी तसेच अशरफभाई माजिदभाई लखानी अल्पसंख्याक विकास बहुउद्देशीय संस्था नवापूर या संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या गुजराती माध्यमिक विद्यालय नवापूर शाळेची आर टी ई मान्यता वर्धित करण्याचे काम करून दिल्याचे मोबदल्यात बक्षीस म्हणून असे दोन्ही कामांचे मिळून पन्नास हजाराची मागणी करून दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी पंचसाक्षीदार यांच्या समक्ष जिल्हा परिषद कार्यालयातील दालनात पन्नास हजार रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले. यातील लाचखोर प्राथमिक शिक्षणाधिकारी सतीश चौधरी याच्यावर नंदुरबार शहर पोलीस येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. सदर कार्यवाही ही श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी श्री नितीन पाटील, पोलीस निरीक्षक सापळा पथक, पोलीस नाईक चौधरी, पोलीस शिपाई अनिल गागोडे, पोलीस नाईक गणेश निंबाळकर, श्री माधव रेड्डी, नरेंद्र पवार आदींनी सहकार्य केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनल, प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.